मला सावध करणारी आहे. होय, कोरोनाचं संकट टळल्यानंतर देशावर आता एक नवं संकट घोंगावू लागलेलं आहे. हे संकट आहे चांदीपुरा व्हायरस. हा व्हायरस अत्यंत वेगानं पसरत असून तो लहान मुलांच्या जीवावर उठतोय. चांदीपुरा व्हायरसनं पालक वर्गाची चिंता वाढवलेली आहे.
कोरोनानंतर चांदीपुरा व्हायरसची दहशत. तुमच्या मुलांच्या मेंदूवर व्हायरसचा हल्ला. पालकांनो, तुमच्या मुलांची काळजी घ्या. कोरोनासारख्याच नव्या एका व्हायरसनं धुमाकूळ घातलाय. या जीवघेण्या व्हायरसचं नाव आहे चांदीपुरा. हा व्हायरस लहान मुलांच्या मेंदूवर हल्ला करतोय. चांदीपुरा व्हायरसमुळे गुजरातमध्ये 6 चिमुकल्यांचा बळी गेलाय. त्यानंतर हा व्हायरस राजस्थानमध्ये हातपाय पसरू लागलाय. राजस्थानात 2 लहान मुलांना चांदीपुराची लागण झाली आहे. त्यातील 3 वर्षांच्या मुलाचा मृत्यू झालाय. तज्ज्ञांच्या सांगण्यानुसार चांदीपुरा हा एक अत्यंत घातक व्हायरस आहे. तो थेट मुलांच्या मेंदूवर हल्ला करतो. ताप येणं, अंग दुखणं हे चांदीपुराचं प्राथमिक लक्षण आहे. चांदीपुरामुळे लहान मुलांच्या मेंदूला सूज येते. मूल कोमात जाऊ शकतं किंवा मृत्यूही होऊ शकतो.
विशिष्ट प्रकारच्या ज्या सँडफ्लाईज नावाच्या माशा आहेत की ज्या पावसाळ्याच्या सुमारामध्ये सर्वत्र दिसतात, त्याचबरोबर एडिस इजिप्टी हा जो डास आहे की ज्याच्यामुळं डेंग्यू किंवा चिकनगुनिया हे आजार होतात, ह्या डासाच्या चाव्यामुळं सुद्धा हा आजार होतो. यासाठी कुठल्याही प्रकारचं औषध म्हणजे हा विषाणू नष्ट होईल असं औषध आज तरी अस्तित्वात नाही.
हा व्हायरस मच्छर किंवा छोट्या किड्यांमुळे पसरतो. पावसाळ्यात चांदीपुरा व्हायरस वेगानं पसरण्याची भीती असते. या व्हायरसचा प्रसार रोखायचा असेल तर आपल्या आसपासचा परिसर स्वच्छ ठेवा. कुठेही पाणी साचू देऊ नका. मच्छर आणि किड्यांपासून बचाव करा. तोकडे कपडे घालू नका. या व्हायरसला चांदीपुरा हेच नाव का पडलं यामागचं कारण मात्र आपल्या महाराष्ट्रात दडलंय. 1964-65 मध्ये नागपुरातल्या चांदीपुरा गावात सर्वात आधी या व्हायरसचे रुग्ण आढळले होते. त्यापूर्वी हा व्हायरस जगात कुठेही नव्हता. त्यामुळे या व्हायरसला चांदीपुरा असं नाव देण्यात आलं. तब्बल 60 वर्षांनंतर या व्हायरसनं पुन्हा डोकं वर काढलंय. गुजरात, राजस्थान आणि आंध्र प्रदेशात तो वेगानं पसरतोय. त्यामुळं हा व्हायरस महाराष्ट्रात कधी धडकेल ते सांगता येत नाही. म्हणूनच सर्वांनी वेळीच सावध होऊन काळजी घ्यायला हवी. Bureau report, Saam TV news.